हाय, हॅलो, गुड मॉर्निंग आणि नमस्कार सर्वांना. Welcome back to my channel. मी खूप दिवसानंतर ना मोठा व्हिडिओ किंवा मोठा व्लॉग अपलोड करते, कारण की मला बऱ्याच दिवसापासून ना मी बिझी होते किंवा आहे ना प्रेग्नेन्सीमुळे मला जास्त काही मोठे व्लॉग अपलोड करता येत नाही आहे. तरीसुद्धा आहे ना तुम्ही मला कंटेंट सांगा की तुम्हाला कशावरचे व्हिडिओ बघायला आवडतील म्हणून, किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का ते सुद्धा नक्की सांगा. आता तुम्हाला स्टार्टिंगपासून सांगते. सकाळी उठल्यानंतर ना मला हे म्हटलं की चला आपण लॉंग ट्रिपसाठी जाऊया म्हणून. खूप दिवस झालं म्हणजेच आहे ना प्रेग्नेन्सी राहिल्यापासून मला कुठं जाता पण येत नाही, माहेरी पण नव्हते गेले, सासरी पण नव्हते गेले दिवाळीसाठी. त्याच्यामुळे ना जवळपासच ॲटलिस्ट आहे ना 1-1.5 तासाचं अंतर असेल अशासाठी ना आम्ही लॉंग ट्रिप प्लॅन केलेली होती. सकाळीच उठले, आवरले आणि प्रेग्नेन्सी असल्यामुळे ना मेडिसिन वगैरे मी घेतलेले होते. त्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि आम्ही तिथे ना लोकेशन साईटला पोहोचलो आणि तुम्ही बघू शकतात किती सुंदर क्लायमेट होतं, मस्त असं आहे ना. तिथं डायनिंग हॉल पण होता, तिथं नाश्त्याची सोय होती. पण झालं असं की आम्हाला ना जायला खूप जास्त लेट झालेलं होतं तिथं, म्हणजेच आहे ना कंप्लीट I think 12-12:30 झाले असतील तोपर्यंत नाश्त्याचा टाईमसुद्धा होऊन गेलेला होता. तिथं फक्त ना शिरा शिल्लक राहिलेला होता. आम्ही तिथं गेलो, शिरा खाल्ला. शिरा खाल्ल्यानंतर ना परत आम्ही म्हटलं की चला एक ना चक्कर मारून घेऊया की पहिल्यांदा आपण सराउंडिंग वगैरे तरी फिरून येऊया की कसं काय काय आहे तिथं. तिथं गेल्यानंतर बघितलं पार्टी हॉल्स वगैरे आहे. त्याच्यानंतर आहे ना तिथं लॉन पण होतं, माऊसाठी खेळायसाठी तर खूप सारं काही होतं. म्हणजेच आहे ना तिथं किड झोन पण होतं. त्यानंतर वॉटर पार्क असल्यासारखं थोडंसं आहे ना त्यांनी काय म्हणतात त्याला टँक वगैरे केल्यासारखं होतं. वॉटरफॉल पण होता. त्याच्यानंतर आहे ना वॉटर प्ले पण होते तिथं, वॉटर राईड्स वगैरे होते. त्यानंतर ॲव्हेंचर पार्क पण होतं. मला तिथल्या क्लिप आहे ना जास्त शूट करता नाही आल्या, कारण की माझ्या फोनची चार्जिंग तोपर्यंत संपून गेलेली होती. आणि माऊ आहे ना तिथे फ्लावर्स किंवा प्लांट्स बघत होती आणि तिथे वेगवेगळे स्टोन पण तिला भेटत होते, जे की तिला नगरमध्ये बघायला भेटत नाही. ऑब्व्हियसली सिटीमधल्या मुलांना ना हे सर्व काही बघायला भेटत नाही आणि गावाकडे गेले ना हे सर्व बघायला भेटल्यामुळे ना तिला वेगळंच काहीतरी एक्साइटमेंट होती. तिथं ना त्यांनी आर्टिफिशियल वॉटरफॉल बनवलेला होता. मी काही तिथं आतमध्ये जास्त गेलेलं नाही, कारण की ना पाय घसरण्याचे खूप जास्त चान्सेस होते. माऊनीनं तिथं एन्जॉय केला. त्यानंतर ना जेवणाचा टाईम झालेला होता, मग आम्ही जेवण वगैरे केलं. परत माऊनी चेंज केलं आणि माऊ आहे ना नंतर रेन डान्स करण्यासाठी गेलेली होती. आणि रेन डान्स करताना की तिथं गाणे लागलेले होते आणि त्यावेळेस आहे ना माझ्या बेबी बंपमधून आहे ना बेबी एकदम मस्त किक करत होता. I think त्याला पण डान्स करायचं किंवा तिला पण डान्स करायचं असेल म्हणून असं. त्यानंतर खूप एन्जॉय केला तिथं. मी तर काही जास्त राईड खेळले नाही, कारण की पाय घसरण्याची खूप जास्त भीती होती तिथं मला. माऊनी एन्जॉय केला आणि तिला बघूनच आहे ना मी खुश होते, ते दोघं पण खुश होते. तिथं खूप सारी गर्दी होती. त्यानंतर ना तिथे एक बोट होती, बोटमध्ये बसलो आम्ही. आम्ही मस्त तिथं फिरलो त्या बोटमध्ये, खूप सारं एन्जॉय केला आम्ही तिथं. आणि परत आहे ना घरी निघायच्या वेळेस आहे ना हे मला म्हटले की चला आपण आहे ना आजच्या दिवस इथं स्टे करूया म्हणून. स्टेसाठी प्लॅन केलं. तिथे ना टेंट होता, मी आहे ना व्हिडिओच्या एंडिंगला दाखवते तुम्हाला त्याची क्लिप. टेंट होता, खूप सुंदर टेंट होता तिथं. बुकिंग वगैरे केलं आणि रात्रीच्या वेळेस ना मऊ अशी बोलली की मला ना खूप भीती वाटायला लागली इथं, कारण की तिथं बराचसा स्पेस ओपन होता, त्याच्यामुळे कदाचित ती घाबरत असेल. टेंट वगैरे खूप सुंदर होता आणि बुकिंग केलेले ना कॅन्सल करावं लागलं आम्हाला ना, रात्री ना घरी यावं लागलं तिथं. परत अजून तुम्हाला सांगते, मग बऱ्याचशा वॉटर राईड खेळलेली होती, खूप सारी दमली ती आणि दमल्यामुळे परत तिला भूक लागलेली होती. तिथं स्नॅक्स वगैरे पण होते, ते पण एन्जॉय केले. आणि हा मला हे विचारायचं आहे की तुम्हाला आहे ना आपल्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला आवडेल अजून मला प्लीज कमेंट करून सांगा, कारण की मोठ्या व्लॉगसाठी ना मी विचार करते किंवा मला डेली पण अपलोड करायचं आहे तुमच्यासोबत. माझी प्रेग्नेन्सीची जर्नी असू द्या किंवा माझा डाएट असू द्या किंवा माझे व्लॉग असू द्या, म्हणजेच ट्रॅव्हलिंगची वगैरे, शॉपिंगची वगैरे, तुम्हाला काय बघायला आवडतील ना मला ते कमेंट करून नक्की सांगा. आता टेंट हाऊसची ना जाता जाता पटकन तुम्हाला टूर देते. तिथं गेल्यानंतर ना वारली पेंटिंग केल्यासारखी असं टेंट हाऊस होता. आतमध्ये गेल्यानंतर ना मस्त स्पेशियस बेड पण होता, कबड वगैरे होते तिथं, वॉशरूम पण होते तिथं, एसीची वगैरे पण सोय होती, टेबल वगैरे पण होते. खूप मस्त होतं तिथं राहण्यासाठी. आम्ही ना नेक्स्ट टाईम म्हणजेच ना I think 1-2 महिन्यामध्ये तरी ना प्लॅनिंग करू, कारण की ना बेबी झाल्यानंतर मला 4-5 महिने कुठंच जाता येणार नाही आहे. त्याच्यामुळे मी ठरवले की बेबी मून तरी मी ॲटलिस्ट ट्राय करते म्हणून. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही घरी गेलो. मला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हो, आत्तापर्यंत जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अजून काय बघायला आवडेल ना ते सुद्धा मला नक्की सांगा. Thanks for watching. Bye.